नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. रखरखत्या उन्हामध्ये लोकसभा निवडणुकीचं पहिलं टप्प्यातलं मतदान एव्हाना पार पडलेलं आहे, पण आता पुढील टप्प्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. नांदेडमध्ये प्रचाराच्या मोठ्या सभा होत आहेत. नांदेडमध्ये मोदींची सभा झाली, नरसीला अमित शहाची सभा झाली आणि आता काल नितीन गडकरींची सभा देगलूर आणि मुखेड येथे झालेली आहे. अलीकडं प्रचारामध्ये जी पातळी गाठली जाते आहे ती अतिशय लज्जास्पद आणि कुरूप स्वरूपाची आहे. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुद्धा एक अपवाद म्हणून नितीन गडकरींचं भाषण आपण ऐकलं पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये लोकांचं प्रबोधन कशा पद्धतीने करावं, लोकांचे प्रश्न त्या त्या भागातले कशा पद्धतीने मांडावेत, या स्वरूपाचं अतिशय मतदाराला जागं करणारं आणि त्या मतदारसंघातल्या उमेदवाराचं सुद्धा प्रबोधन करणारं अशा एका उंचीचं भाषण काल नितीन गडकरींनी मुखेड आणि देगलूरमध्ये केलं. मुखेडमधल्या भाषणामध्ये तर त्यांनी किशन राठोडांसोबत त्यांचे काय संबंध होते, या भागामध्ये किती रस्ते झाले, अजून काय काय करता येणं शक्य आहे, हे सगळे गोष्टी अतिशय उत्कृष्टपणे मांडले. आणि त्यांचं हे भाषण ऐकून असं वाटलं की अलीकडं राजकारणाचं स्तर, राजकारणामध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये जी कुरूपता आलेली आहे त्याला बगल मिळते आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे मागच्या काळामध्ये प्रचारामध्ये जे आपण ऐकत होतो, जयप्रकाश नारायणांची भाषणं, यशवंतराव चव्हाणांची भाषणं, मधु दंडवत यांची भाषणं, बापूसाहेब काळजात यांची उदगीरच्या भागामधली भाषणं, नाय डोळे सरांची भाषणं, ही अशा स्वरूपाची भाषणं राजकारणामध्ये आता अलीकडे अपवाद झालेली आहेत. पण नितीन गडकरींचं भाषण हे या तोडीचं आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण ते ऐकून बघलं पाहिजे. याचा पूर्ण भाग नाही, पण काही भाग मी आपल्याला देतो आहे, तो आपण ऐकून पाहावा. लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं हे निवडणुकीच्या प्रचारातलं भाषण आहे, पण त्यामध्ये विकासाचे अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. एक भाषण लोकशाहीमध्ये प्रचार सभामध्ये कसं असावं आणि ज्यातून राजकीय सामाजीकरण घडू शकते अशा पद्धतीचं ते भाषण आहे आणि म्हणून निश्चित आपण ऐकलं पाहिजे. आपण ते ऐकू.
आजच्या आपल्या सभेला उपस्थित माझे मित्र, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाण, विशेष रूपाने उपस्थित भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय उमेदवार, विशेषतः ज्यांच्यावर आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे असे प्रतापराव चिखलीकर, आणि ज्यांनी या क्षेत्रात अतिशय उत्तम कार्य केले असे आमदार डॉक्टर तुषार राठोड, राज्यसभेमध्ये ज्यांना नव्याने संधी मिळालेली आहे असे आपले उत्तम कार्यकर्ते आदरणीय अजित गोपछडेजी, अशोकरावांनी ज्या सगळ्यांची नावं घेतली ती सगळी सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित सगळे बांधवांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम मी आपल्याला विशेष रूपाने किसनराव राठोड यांची आठवण करून देतो. किसनराव आणि मी अनेक वर्ष महाराष्ट्र विधानमंडळामध्ये बरोबर काम केलं होतं. आपल्या इथल्या स्थानिक भाषेमध्ये आपल्या जनतेचे प्रश्न किसनराव अतिशय प्रभावीपणे मांडत होते. मी 18 वर्ष महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य होतो आणि त्या काळामध्ये किसनरावशी माझे अतिशय जवळचे प्रेमाचे संबंध होते. मला आज ज्या ठिकाणी आल्याचा जसा आनंद आहे तसे एका गोष्टीचं दुःख आहे की वेळोवेळी अनेक वेळा डॉक्टर तुषारला घेऊन ते दिल्लीला, नागपूरला अनेक वेळा मला भेटले अनेक कामाकरता, आणि प्रत्येक वेळा मला त्यांनी आग्रहाने सांगितलं की मुखेडला मी आलं पाहिजे. मी त्यांना कबूल केलं, पण माझं दुर्भाग्य की मी काही येऊ शकलो नाही. आणि आज ज्यावेळी आलो त्यावेळी किसनराव आपल्यामध्ये नाही याचं मला अतिशय दुःख आहे. मी त्यांच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव अशी प्रार्थना करतो. किसनरावांबरोबर जेव्हा तुषार माझ्याकडे आला तेव्हा त्यांनी नांदेड, मुखेड, बिदर या कामाची मागणी केली होती. ते काम पूर्ण झालं. आता या रस्त्यावर काही अडचण नाही. दुसरं NH 50 Nanded Udgir Bidar हेही पण पूर्ण झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज ज्याची मागणी तुषारनी केली होती तो उदगीर, रावी, देगलूर, आदमपूर फाटा ते सगरोळी हा 78 किलोमीटरचा रस्ता मी मंजूर केलेला आहे 700 कोटी रुपयाचा, आणि इलेक्शन संपल्यावर त्याचं टेंडर निघणार आहे. आणि तोपर्यंत रस्त्याची अवस्था खराब आहे म्हणून त्यांना ताबडतोब रस्ता दुरुस्त करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत.
तुषारनी मुखेड वळण रस्त्याची मागणी केली होती, तोही पण ॲन्युअल प्लॅनमध्ये पाठवला आहे आणि तोही यावर्षी मंजूर होईल असं मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. पण जरी मुखेड करता वळण रस्ता जरी केला असला तरी शहरातून जाणारा जो जुना NH आहे तो मी फुटपाथ, सिमेंट कॉन्क्रीट रोड आणि लाईट लावून हा मुखेड करता चांगला करून देईल असाही विश्वास त्याला देतो. त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे CRF मध्ये अनेक कामं मंजूर झाली. अशोकराव ज्यावेळी बांधकाम मंत्री होते त्यावेळी अनेक कामं त्यांनी मागणी केली, किसनरावांनी केली, तुषारनी केली, कधी प्रतापरावांनी केली, कधी राम, सगळे आमदारांनी केली. या सगळ्यांची कामं मी सातत्याने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मला विश्वास आहे की 2014 मध्ये मी मंत्री होईस्तोवर नांदेड जिल्ह्यातला राष्ट्रीय महामार्ग केवळ 272 किलोमीटर होता, पण 2014 नंतर ज्यांचे मी नावं घेतले या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी 575 किलोमीटर नवीन राष्ट्रीय महामार्ग घोषित केला आणि आता 847 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग आहे, म्हणजे तिप्पट झालेला आहे. जे स्वातंत्र्यापासून 2014 पर्यंत झालं नाही त्याच्यापेक्षा तिप्पट काम या 10 वर्षात या ठिकाणी झालेलं आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. एकंदर 68 कामं जवळपास 12,000 कोटी रुपयाची मी मंजूर केली. अनेक कामं पूर्ण झालेली आहे. CRFचा मी उल्लेख करत नाही, पण विशेष रूपाने अशोकरावांचंही कुलदैवत माहूरची देवी आहे आणि माझंही पण दैवत माहूरची देवी आहे. आणि मी इलेक्शनचा निर्णय झाल्यानंतर अशोकराव आणि प्रताप चिखलीकर आणि अजितराव सगळेजण मिळून माहूरच्या देवीच्या पूजेला येणार आहे आणि त्यावेळी रोपवे आणि त्याचं स्काय वॉकचं उद्घाटन निश्चितपणे होईल, इतकं सुंदर आपण ते केलेलं आहे. लोअर स्टेशन, अप्पर स्टेशन, 4 कॅप्सूल लिफ्ट, प्रत्येकामध्ये 20 प्रवासाची क्षमता, अशी 80 प्रवाशांची एकावेळी क्षमता आहे. उपाहारगृह आहे, सगळ्या दुकानांची व्यवस्था केली आहे, 2 प्रतीक्षालय आहे, व्हील चेअर करता रॅम्प आहे आणि स्त्री पुरुष व दिव्यांगांकरता स्वतंत्र रांगा आहे. आणि एवढंच नाही तर स्काय वॉकवर एक व्ह्यूइंग गॅलरी आहे, तिथून संपूर्ण माहूरचं आणि दत्त शिखराचं दर्शन घेता येईल.
मला अतिशय आनंद आहे की नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत अतिशय महत्त्वाचा महामार्ग 30,000 कोटी रुपयाचा 925 किलोमीटरचा हा आपण मंजूर केला. नांदेड जिल्ह्यात त्याची लांबी 104 किलोमीटर आहे. मराठवाड्यातील तुळजापूर ते महागाव या लांबीतील 5 पॅकेजेस 10,000 कोटी रुपयाचे होते. 3 पॅकेजेस पूर्ण झाले आणि लोहा वारंगा आणि वारंगा महागाव इथे 95% काम झालेलं आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये हा रस्त्याचे दोन्ही पॅकेज पूर्ण होतील असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याचबरोबर 3 शक्तिपीठं, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, उस्मानाबादमधील तुळजापूरचं तुळजापूर भवानी मंदिर आणि नांदेड येथील माहूर वासुनी रेणुका माता मंदिर ही तिन्ही शक्तिपीठं या रस्त्याने जोडल्या जाणार आहे. आणि नागपूर ते कोल्हापूर वाया रत्नागिरी असा बुटीबोरीवरून सुरू होणारा रस्ता आहे. आणि मला विश्वास आहे की मराठवाडा आणि विदर्भाच्या विकासाकरता अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, 3 क्षेत्र महत्त्वाचे आहेत. पहिलं क्षेत्र आहे उद्योग क्षेत्र. आपल्या भागात जर भांडवली गुंतवणूक आली तर तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळतो आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला तर ग्रोथ रेट आणि पर कॅपिटा इन्कम वाढतं आणि पर कॅपिटा इन्कम आणि ग्रोथ रेट जर वाढला तर निश्चितपणे गरिबी दूर होते आणि आपण सगळेजण समृद्ध संपन्न होतो. आणि म्हणून आपल्या GDP ग्रोथमध्ये हे तिन्ही क्षेत्र अतिशय महत्त्वाचे आहे, उद्योग क्षेत्र, कृषी क्षेत्र आणि सर्व्हिस सेक्टर. आपल्या GDP ग्रोथमध्ये 12 ते 14% कृषी क्षेत्राचं कॉन्ट्रीब्युशन आहे, 22 ते 24 मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि 52 ते 54% सर्व्हिस सेक्टरचं आहे. आज आपल्या भागामध्ये ज्यावेळी महात्मा गांधींनी स्वातंत्र्याचं आंदोलन सुरू केलं तेव्हा महात्मा गांधी असं म्हणायचे की आपला देश गावात राहतो. त्यावेळी 85% जास्त आबादी गावात राहत होती. पण त्यावेळी जे सरकार आलं त्या सरकारने चुकीचं आर्थिक धोरण स्वीकारलं. गावामध्ये मोठे मोठे रस्ते, पूल आपण आता BOT वर बांधतोय. अनेक उद्योग खाजगी प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटमध्ये येत आहेत, पण त्यावेळी आपले पोर्ट बांधण्याकरता, आपले रस्ते बांधण्याकरता आपलं बजेट आपण खर्च केला. मी तुम्हाला सांगतो की मोदींच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार आलं, आपण धोरणं बदलवली मी स्वतः शिपिंगचा मंत्री होतो आणि माझं स्वप्न होतं की गोदावरी नदीतून नांदेडवरून आपण आंध्र प्रदेशमध्ये काकीनाडा पोर्टपर्यंत आपण त्या ठिकाणी जलमार्ग तयार करायचा. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी होत्या की माझं बजेट फक्त 800 कोटी रुपयाचं होतं आणि मी सागरमाला नावाची योजना आणली आणि त्या योजनेमध्ये 16 लाख कोटी रुपयाची कामं घेतली आणि मला सांगताना आनंद होतो आहे की 12 लाख कोटी रुपयाची कामं पूर्ण झाली. बजेट किती होतं? फक्त 800 कोटीचा. कारण नवीन नवीन मॉडेल तयार केले. मला सांगताना आनंद होतो आहे की मराठवाड्याच्या विकासाकरता जालन्याला आपण ड्राय पोर्ट, सॅटेलाइट पोर्ट सुरू केलं. सॅटेलाइट पोर्ट, ड्राय पोर्ट याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे की मुंबईचा समुद्र जालन्यात आणला. आपण वर्धेला सिंदीला ड्रायपोर्ट, सॅटेलाइट पोर्ट तयार केलं. याचा अर्थ मुंबईचा समुद्र वर्धा जिल्ह्यात सिंदीजवळ विदर्भात आणला. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात आपण हा समुद्र आणल्यामुळे आता आपलं एक्सपोर्ट इम्पोर्ट जगात कुठेही जालन्यावरून आणि सिंदीवरून होणार आहे. आपण सगळेजण अनेक लोक कापूस लावतो आहे. आमच्या नागपूरमध्ये संत्रे आहेत, मराठवाड्यामध्ये आंबे आहेत, पण हे सगळे जर निर्यात करायची असेल तर पहिल्यांदा आपलं कंटेनर JNPT मध्ये मुंबईला जात होतं आणि मुंबईवरून मग ते जगात जात होतं. आपला बांगलादेश बरोबर आणि इंडोनेशिया, मलेशिया, चायना, सिंगापूरवर मोठा धंदा आहे. आणि म्हणून आता आपण हे जे ड्रायपोर्ट आणले याच्यात मी एक निर्णय घेतला की जालन्यापासून आता कंटेनर मुंबईत नाही जाणार, कारण आपल्याला बांगलादेशला कापूस, सूत आणि कपडा पाठवायला 1.5 लाख रुपये कंटेनरला खर्च येतो. तो खर्च आता आपण कमी केलेला आहे आणि जालन्यावरून आणि सिंधीवरून डायरेक्ट कापसाचं कंटेनर, सुताचं कंटेनर, कपड्याचं कंटेनर डायरेक्ट कलकत्त्याला जाईल, हल्दियाला, आणि तिथून नदी मार्गाने, जलमार्गाने बांगलादेशमध्ये चितगावला जाईल. ज्या एका कंटेनरचा खर्च 1.5 लाख रुपये होता तो 80,000 रुपयावर आल्यामुळे मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्याच्या कापसाला जास्त भाव मिळेल आणि आपला कापूस निर्यात होईल, आपल्या जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचा फायदा होईल, सूतगिरणींचा फायदा होईल आणि ग्रे क्लॉथची निर्यात होईल. आपण एक प्रयत्न केला होता की जिथे कापूस पिकतो तिथेच आपण टेक्स्टाईल मार्केट तयार केलं पाहिजे. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती शहरात नांदगावला आपण 16 उद्योग आणले. आज 13,000 तरुण मुलांच्या हाताला काम मिळालं. विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक भागामध्ये ज्या ठिकाणी कापूस तयार होतो, ज्या ठिकाणी सूत तयार होतं, त्या ठिकाणी कपडा तयार झाला पाहिजे, रेडीमेड गारमेंट तयार झाले पाहिजे आणि ते रेडीमेड गारमेंट आपण निर्यात केले पाहिजे. याचं धोरण भारत सरकारच्या टेक्स्टाईल विभागातर्फे सुरू झालं आणि महाराष्ट्रातल्या अनेक कापूस उत्पादक तालुक्यामध्ये हे टेक्स्टाईल झोन निर्माण करायला आपण सुरुवात केलेली आहे. मला आनंद आहे की नांदेडला त्यावेळी अशोकरावांनी संत्रा प्रकल्प आणला. या संत्रा प्रकल्पामध्ये जो छोटा संत्रा होता त्याचा ज्यूस आपण काढून या ठिकाणून मोठ्या प्रमाणावर त्याची निर्यात किंवा ज्यूस फॅक्टरीला तो देत होतो. आम्ही नागपूरला मदर डेअरी आणली आणि मदर डेअरीमध्ये विदर्भातले सगळे जिल्हे आणि नागपूरचे मराठवाड्यातले 4 जिल्हे बरोबर घेतले आणि 450 कोटीचा 40 लाख लिटर दूध रोज विकत घेतील असा प्लॅन टाकला. माझी तुषारला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दूध उत्पादनामध्ये विदर्भ मराठवाड्याला पुढे न्यायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढं दूध होतं तेवढं विदर्भ मराठवाड्यात नाही होत. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण एक नवीन संशोधन केलं आहे की 1952 साली आपल्या इथली गीर जातीची गाय ही ब्राझीलमध्ये गेली आणि त्यांनी त्याच्यावर संशोधन करून ती गाय आता 60 लिटर दूध देते. आणि म्हणून आपण असा निर्णय घेतला की ती जी भारतीय कुलाची आहे, आपल्या इथलं ब्रीड आहे, त्या जातीपासून एक सांड तयार झाला, त्याचं नाव होतं टोरँडो. त्याचं सिमेन्स आपण महाराष्ट्रात आणलं, भारतात आणलं. माझे प्रायव्हेट सेक्रेटरी दिवे साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण प्रयोग केला आणि त्या ठिकाणी 8 गोऱ्या आणि 2 गोरे तयार झाले. एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे तुम्हाला सोप्या भाषेत टेस्ट ट्यूब बेबी माहिती आहे की ज्यांना मुलं बाळं होत नाही त्यांना टेस्ट ट्यूब बेबी करतात. तसं आपण गायीमध्ये 2 लिटरच्या गायीचा गर्भ वापरून आणि हे सिमेंट टाकून 20 लिटरची गोरी करण्याची योजना आणली. या देशात पहिल्यांदा आणली. नागपूरला वेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये मी स्वतः त्याचं प्रकल्पाचं उद्घाटन केलं. दुसरं उद्घाटन सांगली जिल्ह्यामध्ये चितळे म्हणून जे आहे डेअरीवाले, तिथे शरद पवार साहेब आणि मी त्याचं उद्घाटन केलं. आणि तिसरं उद्घाटन बारामतीमध्ये शरद पवार साहेबांनी त्यांच्या प्रतिष्ठानमध्ये केलं. माझी अशोकरावांना, अजित गोपछडेंना, प्रतापरावांना, तुषारला, सगळ्या आमदारांना विनंती आहे की आपल्या भागामध्ये आता हे 100% गोरीच होते, गोरा नाही होत. आता अशी टेक्नॉलॉजी आपण आणली आहे की एम्ब्रिओ ट्रान्सफर मधून 100% गोरी होईल. आणि महाराष्ट्र सरकारमध्ये मी स्वतः मागे लागून विखे पाटलांबरोबर देवेंद्रजींच्या उपस्थित मिटिंग घेतली आणि 14,000 कोटी रुपयाची योजना मंजूर केलेली आहे.
आणि म्हणून जसे तुम्ही गोट फार्म टाकता तसा आता काऊ फार्म टाका. तुम्ही ब्राझीलमध्ये असणारा साहिवाल, गीर, राठी ही भारतीय नसल जी आहे त्याचं सिमेंट सांड्याचं वापरा की ज्याच्या आईचं दूध 50-60 लिटर आहे. आणि आपली प्रत्येक देशी गाय ही 25 ते 30 लिटर दुधाची देणारी झाली पाहिजे. आणि आपण जर हे केलं तर आपला शेतकरी समृद्ध संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. पलीकडे माझी विनंती आहे की आम्ही आता फार्मर प्रोड्यूस कंपन्या विदर्भात सुरू केल्या, नेपियर ग्रास गवत लावलं आणि ते गवत कापून ते प्लास्टिकच्या थैल्यात टाकून वर्षभर आपण स्टोअर करतो आणि वर्षभर आपल्या जनावरांना हिरवं गवत मिळतं. फार्मर प्रोड्यूस कंपन्या काढून आपल्या सरकारने योजना तयार केली. माझी आपल्याला विनंती आहे की जोपर्यंत दुधाचं उत्पादन विदर्भ मराठवाड्यात वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न वाढणार नाही. आणि म्हणून सरकारच्या योजनेचा फायदा घेऊन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्याला हे जे विशेष रूपाने आपण नवीन प्रकल्प आणलेला आहे, ज्याला भारत सरकारने 60,000 कोटी रुपयाची योजना मंजूर केलेली आहे, ती योजना आता प्रत्येक जिल्ह्यात आपल्याला आणायची आहे. आणि आपल्याकडे असणाऱ्या जर्सी हुस्टन ज्या गायी आहेत त्या गायीला जरी आपण इंजेक्ट केलं आणि साहिवाल आणि गीर जातीचं सिमेंट टाकलं तर 3 वेतामध्ये ती पुन्हा वापस भारतीय गाय होणार आहे. म्हणजे धर्म वापसी आंदोलन होणार आहे वापस आपल्याकडे. आणि शेणापासून मला आपल्याला विनंती करायची, आपण 150 फॅक्टरी सुरू केल्या, शेणापासून पेंट आणि डिस्टेंपर तयार केला. मला विश्वास आहे की आपण ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचा प्रयत्न केला. कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. संत्रा, मोसंबी, आंबे स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि म्हणून आपण ठरवलं की व्हॅल्यू ॲडिशन कसं करायचं. मी आता तुम्हाला सांगू, मदर डेअरी नागपुरात आणली 450.